चला तर फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत अंड्याचा काही असा वेगळ्या पद्धतीने बनवला जाणारा असा काही नाश्ता. तर बघा, मी इथं पीठ भिजवून घेतलेलं होतं आणि थोडा वेळ नरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता ते स्मूथ झालेलं आहे. तर आता आपण याची चपाती लाटून घेणार आहोत. तर बघा, चपाती लाटताना आपण अशी थोडी मोठी गोल करायची आणि पूर्ण चपातीला असं तेल, भरपूर असं तेल लावून घ्यायचं. तर तुम्ही इथं बटर पण लावू शकता, पण मी इथं तेलच लावत आहे. तर इथं घडी मारायची आणि त्याला पण तेल लावायचं आणि यावर थोडं थोडंसं पीठ टाकायचं, कोरडं पीठ टाकायचं, जेणेकरून चपाती लाटल्यावर थोडी आपली स्मूथ येईल. नंतर मग अशी घडी घालायची आणि हातानं अशी त्याच्या कडा दाबून घ्यायच्या, हाताने त्याच्या कडा दाबून घ्यायच्या आणि अशी चपाती लाटून घ्यायची. पीठ, कोरडं पीठ घेऊन अशी गोल अशी चपाती लाटून घ्यायची. तर मी इथं तुम्ही शक्यतोवर कोरडं पीठ घेऊ शकता आणि नाही पण घेऊ शकत. मी इथं पूर्ण कोरडं पीठ घेतलेलं होतं. कोरडं पीठ घेतल्यामुळे लाटायला थोडी हलकी जाते, नाही तर आपण पीठ जर घेतलं नाही तर ते पोळपाटाला अशी चिटकते आणि लवकर लवकर तयार पण होत नाही. तर पीठ घेतलं की लवकर लवकर लाटल्या पण जाते. बघा, इथं अशी गोल चपाती बनवून तयार झालेली आहे. तर आपण आता हिला अशी फोल्ड मारायची. तर बघा, मी कशा प्रकारे फोल्ड आधी अशी मारायची, नंतर मग असे लेयर्स मारायचे. अशा लेयर करता करता असे तुम्ही बघू शकता, अशा फोल्ड मारत मारत संपूर्ण चपाती अशी लेअर मारत मारत अशी पूर्ण चपाती. तर बघा, इथं अशी फोल्ड मारून घेतलेली आहे मी आता इथं. तर आता इथं असं त्याला थोडा आकार देऊन असं गोल गोल वर्तुळ टाईप अशी गोल घडी घालून त्याला वर्तुळ टाईप अशी करायची.
तर ह्या हाताच्या कडांनी, हाताने अशा कडाच्या दाबून घ्यायच्या, जेणेकरून लाटण्याच्या वेळेस आपल्याला थोडं हलकं जाईल. आणि त्यावर थोडं कोरडं पीठ टाकायचं, त्यावर थोडं कोरडं पीठ टाकायचं आणि अशी हलक्या हाताने लाटून घ्यायची. तर पूर्ण चपाती अशी हलक्या हाताने लाटून घ्यायची, त्याची काठ पण व्यवस्थित लाटून घ्यायची. आता चपाती लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता कसं लेयर लेयर दिसत आहे. तर हिच्या कडाने अशी दाबून घ्यायची व्यवस्थित. आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा असा व्यवस्थित गरम करून घ्यायचा, जेणेकरून जास्त पण तापला नाही पाहिजे, ते एकदम थंड पण राहिला नाही पाहिजे. तोपर्यंत आपण इकडे मिश्रण करून घेणार आहोत. तर बघा, मी इथे अंडे घेतलेले आहे. चांगलं असं चमच्यानं असं फिरवून घेऊ, जेणेकरून ते एकजीव झालं पाहिजेत. असं व्यवस्थित फिरवून घेऊ. इथं तुम्ही बघू शकता, मी कांदा आणि कोथिंबीर कापून घेतलेला आहे एका डब्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता, अंड एकजीव होण्यासाठी थोडा वेळच लागतो. आता आपण हे अंड या कांद्यामध्ये आणि कोथिंबीरमध्ये ॲड करायचं आणि चांगलं असं फिरवून घ्यायचं. त्यामध्ये थोडं तिखट, थोडं मीठ आणि थोडी हळद घालायची. तर मी इथं 1 टेबलस्पून तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं घालू शकता. आणि 1 टेबलस्पून मीठ घातलेलं आहे आणि एक हाफ टेबलस्पून हळद घातलेली आहे. तर आता हे मिश्रण आपण चमच्याच्या मदतीने असं पूर्ण फिरवून घेऊ, फेटून घेऊ, म्हणजे असं फेटून घेऊ. तर असं पूर्ण फेटून घेऊ व्यवस्थित. मी चपाती लाटून घेतलेली होती, ते आता आपण तवा गरम झाला त्यावर टाकू. तोपर्यंत तर बघा, मी एका एकूण अशी होऊ दिली आणि चपाती अशी मीडियम फ्लेवरच भाजून घ्यायची. तर बघा, तुम्हाला कसे लेयर लेयर दिसत असतील. व्यवस्थित अशी भाजून घ्यायची, जेणेकरून जळली पण नाही पाहिजे. त्याला तेल लावून अशी व्यवस्थित भाजून घ्यायची.
आता चपाती अशी व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता आपण यावर जे मिश्रण तयार केलेलं होतं ते थोडं थोडं असं ॲड करू आणि चपातीवर पूर्णीकडे असं पसरून देऊ. पूर्ण चपातीवर असं व्यवस्थित पसरून घेऊ. तर आता गॅसचा लो थोडा मोठा करायचा आहे. गॅस थोडा मोठा करून घ्यायचा. आता ही चपाती अशी अशी खालच्या बाजूनं टाकायची. तर तुम्ही आता खालच्या बाजूनं आता आता वरच्या साईडनं पण आपल्याला थोडं मिश्रण असं लावून घ्यायचं आहे अंड्याचं. आणि जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते खालच्या बाजूनं लावलेलं आहे. आता ते वरच्या पण बाजूनं असं आपल्याला चपातीवर सगळीकडे असं फिरवून सगळीकडे असं फिरवून द्यायचं आहे. तर इतका टेस्टी आणि इतका भारी नाश्ता होतो आणि बनवायला पण एकदम सोपी. तर मुलांना खूप आवडतो असा नाश्ता. तर बघा खालून थोडं थोडं झालेलं आहे. तर आता आपण ही चपाती अशी पलटून घेऊ अशी हाताच्या मदतीने, नाहीतर तुम्ही असा चमचा पण वापरू शकता. तर अशी हातानं आणि चमच्यानं अशी पलटून घेऊ. अशी चमच्याच्या मदतीने अशी एकदम अशी चपातीवर अशी दाबायची, जेणेकरून ती ताव्याला चिटकणार पण नाही आणि चांगली होऊन अशी येईल. तर तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता किती असा लच्छेदार आणि लच्छेदार स्वादिष्ट पराठा तयार झालेला आहे. दिसायला पण खूप भारी आहे आणि खायला तर खूपच टेस्टी आहे. एकदा नक्की ट्राय करा. तर बघा हे दोन्हीकडून असं झालेलं आहे, तरी पण आपण यावर थोडं थोडं तेल टाकून असं व्यवस्थित भाजून घेऊ, जेणेकरून अंडा आपल्याला जे अंडा आहे ते असं खाताना असं आपल्याला कच्चं कच्चं वाटलं नाही पाहिजे. तर व्यवस्थित अशी शेकून घेऊ. तर त्यामध्ये थोडं तेल टाका. तेलाऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता, तर मी इथं तेलच वापरत आहे. तर असे व्यवस्थित अशी भाजून घेऊ, पुरी कडाकडांनी अशी व्यवस्थित भाजून. बघा पराठ्याला किती छान असा कलर आलेला आहे. तर बघा पराठा किती छान असा तयार झालेला आहे लुसलुसीत. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हा झाला अंडा पराठा तयार. खायला तर खूपच टेस्टी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. असा झटपट आणि एकदम कमी वेळेत होणारा हा अंडा पराठा मुलांना खूपच आवडतो आणि सकाळी सकाळी नाश्त्याला करायला पण एवढं सोपी, खाण्यासाठी पण खूप हेल्दी.